नाही, माझा काल अं, रात्री बेळगावला प्रयोग होता. तो प्रयोग करून मी अं, इथे आलोय. त्याच्यामुळे ते असं लोकांना चकवा देत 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 मी तिकडे पोहोचलोय.
पण तुम्ही अगदी वेळेत पोहोचलात, त्यामुळे अं, आम्ही आत्ताच सुरुवात केली होती आणि तुम्ही करेक्ट वेळेमध्ये इथे आलेला आहात. तसेच सिनेमात पण तुम्ही करेक्ट वेळेत आहात का? तिकडे काय आहे तुमचं पात्र? नाही, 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 पात्राबद्दल पात्राबद्दल
शालजोडीतला मारला तुम्ही, शालजोडीतला मारला.
पात्राबद्दल बोलते. तिथे जे तुमची भूमिका आहे, ती भूमिका ती अं, जी तुम्ही केली, आम्ही आतापर्यंत टीजरच पाहिले. खरं तर आज आम्हाला कळणार आहे की नेमकं काय काय असणार आहे आल्हाद पल्लाडमध्ये, तर त्याबद्दल काय सांगणार?
सी, मी वेळेत आलो नाही, पण माझं टायमिंग चुकत नाही ऍक्टर म्हणून. ऍक्टर म्हणून अं, सर्वप्रथम मला अं, सगळ्यात महत्वाचा फॅक्टर जो आहे तो प्रोड्युसर, निर्माता, त्यांचे मनापासून आभार ह्यासाठी मानायचे की पूर्ण म्हणजे प्रोसेस सगळी जी आहे, म्हणजे आधीपासून शूट सुरू झाल्यानंतर नंतरची पोस्टची प्रोसेस सगळी, अं, मराठी सिनेमाला अं, अशा निर्मात्यांची गरज असते. इथे दोन्ही निर्माते बसलेत. अं, त्याचं कारण असं आहे की प्रीतमच्या डोक्यामध्ये जी फिल्म आहे किंवा संजय नवगिरे सरांनी जी फिल्म लिहिली आहे कागदावर, ती पटावर उतरवण्यासाठी मुळामध्ये फक्त फायनान्स लागत नाही, पैसे लागत नाही, तर तो प्रोड्युसरनी कॉन्फिडन्स द्यावा लागतो डिरेक्टरला की तुम्ही करा, आम्ही आहोत. जरी बजेट उन्नीस वीस झालं, पुढे मागे काही झालं, कारण एवढे सगळे आर्टिस्ट घ्यायचे, मकरंद सर, सगळ्या सगळ्यांच्या तारखा जोडून सगळ्यांना एकत्र एका बोटीमध्ये बसवायचं, तर हे तसं खूप कठीण काम आहे. ते प्रीतम करत होता आणि त्याच्या मागे सक्षमपणे उभं राहणं, सक्षम कुलकर्णी नाही, सक्षमपणे उभं राहणं हेही तितकंच गरजेचं असतं. कारण मराठी सिनेमाची तिथे एक वानवा आहे की बाबा निर्माता ऐन वेळेस म्हणतो की नाही यार, पैसे जास्त होत आहेत किंवा खर्च जास्त होतोय. अशा सिनेमाला खर्च नाही नाही सर जे म्हणाले की लोकेशन जे होते, लोकेशन तिथे जाण्यासाठीचा जो खर्च होता लोकेशन, तो इतकं आतमध्ये कुठे कुठे लोकेशन हे निवड निवडले होते की आम्ही सगळे आपापल्या घरी फोन करायचो की रेंज नसणार आहे आणि आम्ही परत येऊ, असे लोकेशन. त्याच्यामुळे thank you दोन्ही निर्मात्यांचे. असेच चित्रपट निर्मिती करत राहा, आम्हालाही घेत राहा चित्रपटामध्ये, आम्हाला रेशन कार्डावर घ्या तुमच्या. पण अ, प्रीतमची हे एक अ, वेगळा प्रयत्न आहे त्याचा. आणि तुम्ही टीजर, सगळे टीजर जर बघितले किंवा पोस्टर्स बघितले तर हे हे प्रमोशन जे ते फार महत्वाचं असतं. मला असं वाटतं की टीजर पासून तो एक बज क्रिएट झाला, पोस्टर सगळं बज, नुसते चांगले ऍक्टर त्यांच्याकडे तर त्याचा त्यांचा उपयोग तुम्ही कसा करता, तर सगळ्या छोट्या छोटी मला.
त्यांनी हे सगळं स्वतः लक्ष घालून केलेलं आहे की पोस्टर्स कसे काय आणि प्रमोशन. आणि मला पहिल्यांदा अं, नाही, दुसऱ्या मकरंद सरांना काम केलेलं आहे. तर अं, काय असतं की तुमच्या जो सिनियर ऍक्टर असतो तो तुमच्या लेवल जेव्हा तुमच्याशी गप्पा गोष्टी करतो, व्हॅनिटी शेअर करतो <laughs> आणि वातावरण फ्रेंडली ठेवतो, त्याच्यानंतर काय होतं की मला एखादी जागा सुचली आहे तर मी ती विचारू शकतो, सर मी इथे येऊ का? कारण मध्ये एक रन काढायची असते ना यांनी चौका मारल्यावर <laughs> किंवा ह्यांना म्हणायचं असतं.
काय काही विचारलं नव्हतं.
तर ते जे आहे, ते वातावरण जे आहे, तर ते मला असं वाटतं.
आणि यांना तुम्हाला वाटतंय का हा विचारेल म्हणून? विचारून करेल असं वाटतंय का?
नाही, मी अतिशय मितभाषी आणि नम्र नट आहे.
खोटारडा आहे हे सगळ्यांना क्लिअर होईल. अतिशय खोटारडा माणूस आहे. पण पण एवढं नक्कीच आहे, तो एवढं विचारून कधीच त्यांनी केलं नाही काही. फक्त केल्यावर म्हणाला आवडलं ना.
तर आता ट्रेलर आज बोलतोय आम्ही, जास्त बोलणं चुकीचं आहे. ट्रेलर जे काय ते बोलेल. आणि अं, मला असं वाटतं बऱ्याच कमेंट्स अशा आहेत सगळ्यांच्या सोशल मीडियाला, माझ्या सुद्धा, की अं, असं मराठीमध्ये आधी बघायला किंवा हे मराठीमध्ये हवंय, की कम्पॅरिझन सुद्धा केली की मला असं वाटतं तुंबाड फिल्मचे बऱ्याच जणांनी कम्पॅरिझन केलेली, तसं काहीतरी वाटतंय, कांताराची कम्पॅरिझन. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट अशी की अरे हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघण्यासारखा आहे. काही काही सिनेमे असे होते नाही नंतर बघू, ओटीटीला बघू किंवा मोबाईलवर बघू, पण ही फिल्म अशी आहे टीजरवरनं लोकांना असं वाटतंय की ही मोठ्या स्क्रीनवरची फिल्म आहे, ही थिएटरमध्ये जाऊन बघण्याचा सिनेमा आहे. त्याच्यामुळे सिनेमा नक्की चालेल, पैसे मिळतात.
शंभर टक्के. आता जसं.